उज्ज्वल निकम न्याय देऊ शकतील का? जितेंद्र आव्हाडांची मोठी शंका. नमस्कार, मी आरती, तुम्ही पाहत आहात Lokasha TV news channel. बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी अखेर उज्ज्वल निकम यांची विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. तर बाळासाहेब कोल्हे यांची सहाय्यक विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती झाली आहे. उज्ज्वल निकम यांची विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती करण्यात आल्यानंतर आता सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया आणि धनंजय देशमुख यांनी स्वागत केलं आहे. आता या प्रकरणी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी मोठी शंका उपस्थित केली आहे. उज्ज्वल निकम न्याय देऊ शकतील का, असा सवाल जितेंद्र आव्हाडांनी केला आहे. शरद पवार गटाचे नेते आणि माजी मंत्री डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी संतोष देशमुख हत्या प्रकरणातील सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती झाल्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केला आहे. जितेंद्र आव्हाड यांनी नुकताच प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यावेळी जितेंद्र आव्हाड यांनी उज्ज्वल निकम यांच्या नियुक्तीवर आक्षेप घेतला आहे. उज्ज्वल निकम हे भारतीय जनता पक्षाचे सदस्य म्हणून त्यांनी भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढवली आहे. त्यामुळे त्यांची या प्रकरणावर नियुक्ती करणे योग्य आहे का, असा प्रश्न माझ्या मनात आहे. तसेच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांनी कोण वकील असावा हे ठरवण्यासाठी त्यांची एनओसी घेणे आवश्यक आहे. जोपर्यंत संतोष देशमुख एनओसी देत नाहीत तोपर्यंत कोणत्याही सरकारी वकिलाला हा खटला हाताळू देऊ नये, असेही जितेंद्र आव्हाड म्हणाले असेही जितेंद्र आव्हाड म्हणाले. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel.